कपड़े में फर्क है, क्वालिटी में फर्क, साइज में फर्क, हाथ लगाओ कपड़े देख लिया, सही से बोलो।
क्या बराबर है. गणपति के एक ही दिन पहनने का है.
देखो उसको भी मैं फैसिलिटी दिया, उसको भी कम लिया, लेकिन
नहीं नहीं बरोबर है,
नहीं नहीं
आप लोग हमको मत दबाओ ज्यादा।
चलो अभी इतना ले लिया तो चलो.
नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत तुमचं परत एकदा नवीन माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल टाकले प्रॉपर मार्केटचा व्हिडिओ आणि आज आपण जात होती एफ एसला गणपतीसाठी, म्हणजे आपल्या कपडे घेऊसाठी शॉपिंगसाठी जातो मी या आणि तिचा मित्र आहे. तर मागे एकदा येऊन गेला, तर आता परत जातो आम्ही एफ एसला. तर गणपती आता पाच दिवस राहिले गणेश चतुर्थीसाठी. मी let जातले पण हे लवकर जातले. माका पण जरा शॉपिंग करूची. तर आता आपण जाऊया एफ एसला आणि एफ एसला गेल्यावर जरा कायच्या काहीतरी किमती सांगू. तर आता आपण किती घ्यायचे ते आपल्यावर डिपेंड आहे. तर बघूया किती घ्यायची. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करा. तर आपण जाऊया आता एफ एसला. हे तिघा आहोत आणि मी एक चार. आज एफ एस लुटूचा. तर जाऊया आपण एफ एसला, चला. तर तुमका तर माहीत असतला, सी एस टी खाली उतरला एफ एसला जायच्या आधी ह्या एक मार्केट लागता आतमध्ये, बोगद्याच्या आतमध्ये. इकडे पण भरपूर काय काय भेटता कोण येता. तर इकडे आहे बघा वॉच पण आहेत. भरपूर काय काय आहे. आपल्या म्हणजे आवडी ज्या आपल्या गरजा ज्या वस्तूंची, कपडे म्हणा, घड्याळ आहेत, परत रिंग लाईट आहेत, भरपूर काय काय आहे बघा. तर आपण जाऊया जरा मार्केटला, कारण आज साडेचार हप्ता आम्ही निघालो कामावरून. आता किती टाइम लागता एफ एसला, कारण पुरा मार्केट फिरल्याशिवाय किमती काढल्याशिवाय जमणार नाही. हा दोन दिवस पाऊस नाही पण गरम भरपूर होता. तर मित्रांनो, ह्या आझाद मैदान आणि इकडे बघा मार्केट चालूच झाला कपड्यांचा. हे बघा शर्ट आहेत, पॅन्ट, टी शर्ट, शूज आपल्या का हव्या हव्या आता शर्ट, पॅन्ट, टी शर्ट आणि शूज. इकडून मार्केट सुरू आला आणि गर्दी पण हा बऱ्या प्रमाणात हा. आपण तिकडे जाऊया, बघूया काय काय आपण घेत लाव आणि काय काय आपल्याला भेटतं आता. इकडे
बरमुडे बघायचं मला.
बुक पण आहेत. काय पाहिजे किती बरी हा. तर आता पोचलो आपण एफ एस मार्केटला. इथून ते ह्या टोकापर्यंत मार्केटच मार्केट आहे भरलेला. हे बघा सगळे कपडेच कपडे आहेत. आपल्या हवे ते टी शर्ट, पॅन्ट, शर्ट सगळ्या साईजचे भेटतील, पण ते इथे घालून भेटत नाही. म्हणजे घाल आपण म्हणजे काय म्हणतो ते का आपण घालून बघू शकत नाही, घालून बघितले तर आपले होतीच, पण इकडे काय या उघड्यावर काय घालून बघणार. तुमचं पब्लिक पुढे चालला. इकडे शूज, शर्ट, प्रत्येक प्रत्येक टी शर्ट वेगवेगळ्या प्रकारचे, डाऊन शोल्डर, कॉलरचे, सगळे प्रकारचे आहेत. आपण बघूया आपण काय भेटतं आपल्या. तर आमच्या इकडची पहिली बोनी झालेली आहे. दाखव अंड्या काय घेतलं. अंड्याने या या स्टाईलमधली ही याने एक घेतली आणि यशने एक घेतली. अंड्या कितीला? चारशेला एक, दोन जोडी आठशेला. आणि तेवढ्यातच पाऊस आला. चांगले आहे कापड. आणि पहिला मुहूर्ताचा नारळ फुटला आहे. शॉपिंगला सुरुवात झालेली आहे आणि पावसाची पण सुरुवात झाली तेवढ्यात. अंडे कापड कसा आहे?
कापड आहे,
कापड कापड आहे.
लिलन, लिलन फैब्रिक.
लिलन फॅब्रिक अच्छा आहे कापड. नेक्स्ट. आणि तेवढ्या पाऊस आलाय आणि आपण परत एकदा दुसरीकडे जातोय.
नेमकं आता यायला पाहिजे होता.
मग
भावा लोकांना टी शर्ट आवडले आहेत. अंड भावाला ही आवडली वाघाची, पण प्राइस ऐकून तो सध्या शांत बसलाय. बार्गेनिंग चालू झालंय त्यांचे. बार्गेनिंग करून दोनशे पन्नास ला घेतलाय. अंकल लगेच तयार झाले. हे कोणती घेतली? ब्लॅक घेतली? नाही नाही, ही ते थांब, मला पण एक घेऊ दे. ही ब्लॉगिंग तर एक ब्लॅक मध्ये घेतोय मला.
तू पण घेते? तू पण घेतोस वाघाची?
वाघाची नाही रे.
दो सौ अस्सी
नाही नाही नाही, ढाई सौ लास्ट आहे. अंकल ढाई सौ ला अडीचशे मार द्या. अरे मार अडीचशे. हा अंकल रेट मार द्या.
तर मित्रांनो आता आम्ही इकडे शॉपिंग केलं. किती घालली टी शर्ट?
हो दे.
ह्या पॅटर्नचा घेतलाय पण वाघ जरा वेगळा. तर अडीचशे रुपयात एक टी शर्ट भेटला अशी. ही माझ्याकडे एक हा. आणि तू किती घेतलं रे?
एक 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 एक
हा एक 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 एक. तर सगळ्यांनी एक एक घेतले आणि एक एक मी एक. त्याने पण घेतल्या. हा म्हणजे चार टी शर्ट भेटली अडीचशे हजार रुपये चार टी शर्टा. तर टी शर्ट बरी भेटली, माझ्यासाठी नाही विवेकसाठी घेतले. तर माका घेऊची हत, बघू चांगली भेटतात का आता परत, माका कॉलरची लागतात. तर मित्रांनो ह्या आता टी शर्ट घेतले नाही ना, किती रुपये? तीनशे रुपये सांगितले. किती?
साडेसातशे.
आणि तीनशे रुपयेला टी शर्ट घेतला आहे. आणि मी दोन टी शर्ट घेतली पाचशे रुपयाला. गोल घायची ती पण माझ्यासाठी नाही, दुसऱ्यांसाठी घेतली आहे, विवेक आणि नाग्यासाठी. तर बघू.
बाबा येतोस ना तुला?
हा ॲपल, ॲपलचंच पाहिजे ना,
हा पण
ऍपल नको, पायनॅपल.
पायनॅपल पाहिजे. चप्पल घेतलं काय?
फ्लिपफ्लॉप
तर मग अजून एक याने ट्रॅक घेतली अडीचशेला. बघू,
काय साईज आहे? बरोबर आहे, बरोबर आहे. अरे ही स्ट्रेचेबल आहे, ही बरोबर आहे.
होय होईल होईल.
हा
अडीचशेला सांगितली.
कितीला सांगितली?
हा सातशे.
शूज घेऊया काय?
शूज नको रे. आणि अडीचशेला डन, सोल्ड आउट. मी टी शर्ट मला भेटते की नाही? अंड्याची झाली आहे रे.
अरे आबा, तुला घ्यायचे ना कॉलर आले टी शर्ट?
हा इथे बघतो
बघ जा.
आता, मी इथे बघतो जरा आहे का माझ्यासाठी काय.
आपण पुढे बघूया.
पुढे बघूया, इकडे चांगलं म्हणतो. चल पुढे, आपल्याला का फिरायचं आहे ना मार्केट. तू कुठे गेला?
कर व्हिडिओ कर.
हा घेताय ना. तर मी दोन टी शर्ट कलर वेगळा आहे.
आठशे ला एक टी शर्ट बोलला.
तर पाचशेला एक बोलला, पण अडीचशेला दोन घेतले, पाचशेला दोन.
पण पाचशेला दोन घेतले तीन, पाचशेला दोन.
पैसे दे.
बघीन त्याला पैसे पाहिजे काय?
पैसे पे पैसे पे कर, पैसे पे कर, दाखव त्यांना
नको देऊ.
चांगला आहे क्वालिटी, चांगली आहे ना.
क्वालिटी.
ब्रँडेड आहे, झुडिओच आहे.
हे काय हे कसं आहे?
माझा एक फोटो काढ. यायला किती एल साईजची किती सांगितली आहे?
नको.
आता टी शर्टची मार्केटिंग करतात हे
मला डबल
हे शंभर रुपये,
सर्वजण.
एक्सेल पाहिजे आहे.
दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये.
शंभर रुपये. मी तर पन्नास हजार घेऊ.
वीस रुपयाला इकडे, वीस रुपये कर, वीस रुपयाला.
हे बरं आहे, एवढं नको.
गोवा ब्रँड
हे माझ्याकडे आहे कॉपी, लहान पोरांचं आहे, पण
हे गोव्याला आपण जाताना फिरायला हे सर्व घेऊन जाऊया.
आपण घेऊन जाऊया फिरायला अजून.
माझ्याकडे आहे सेम.
आपल्या ह्याच्यामध्ये मोठी साईज नाही ना?
अरे हाय, मी घेतले इथे राहतो.
तर आत्ताशी कुर्ती. हा
हा फाईव्ह एक्सेल इतना बडा मग बडा आदमी नहीं है वो.
फाय एक्सेल मोतीलाल कोण आहे?
हा
फाय एक्सेल
चलो, बहुत बड़ा होगा, दिखाता हूँ,
वो वो दूसरे को लेके जाना है मुझे.
खोल के दिखाता हूँ, बहुत बड़ी साइज है।
टेंशन नहीं, दिखाओ.
आप देखेंगे तो खुद समझ में आ जाएगा। हाँ, साइज अच्छा है।
हाँ खुद.
हाँ, ये हो जाएगा.
वही बोलो, देखने पे ही मालूम पड़ जाएगा.
हाँ, हो जाएगा ये. इसका क्या, तू उतना ही करता है?
नहीं, सिक्स फिफ्टी का उतना ही कैसे होएगा?
नहीं नहीं होएगा, पीस देख लिया है.
नहीं, ये देखो, पहला पीस देखो, क्वालिटी नहीं
नाही नाही, बरोबर. क्वालिटी क्वालिटी
वो बराबर
देखो, कम किया तो इसका मतलब नहीं सब कम करा के लो.
क्वालिटी दाखव.
बराबर है.
नाही अंकल,
डिफरेंट चीज है, वो सब महंगा
नहीं, बराबर है,
नाही,
आता है.
बराबर
बरोबर बरोबर.
सेम मार,
तेवढे.
डॉलर पाउंड टी शर्ट
तेवढेच मार.
तेवढे.
तेवढंच नहीं नहीं, वो रेट में ये सब आएगा, ये सब लेंगे तो
हो ना, हो ना, तेवढंच होणार.
नहीं नहीं, वही है.
मिलेगा, ये सब लेंगे तो देगा हम.
अरे वही है, वही
नहीं, वो
अंकल
कपड़ा
साइज
वही देखो
है.
बराबर है,
अंकल,
में फर्क है ना.
नहीं बराबर है, ढाई सौ
वही है, बराबर
नहीं, उसमें नहीं आएगा, नहीं,
ढाई सौ बराबर है.
होएगा फर्क
कपड़े में फर्क है, क्वालिटी में फर्क, साइज में फर्क. हाथ लगाओ कपड़े
हाँ, वो तो देख लिया ना अंकल.
होएगा तो क्या, बराबर है.
देख लिया, सही से बोलो.
क्या गणपति के एक ही दिन पहनने का है.
देखो, उसको भी मैं फैसिलिटी दिया, उसको भी कम लिया, लेकिन
अंकल ढाई सौ ढाई सौ बराबर.
नहीं नहीं, बरोबर है.
आप
नहीं नहीं
चलो, अभी इतना ले लिया तो चलो.
लोग हमको मत दबाओ ज्यादा. नहीं, हम नहीं, ढाई सौ में नहीं आएगा, हमको भी मत दबाओ इतना कि मेरे को कुछ मिले ही नहीं.
नहीं नहीं, बराबर बराबर है, बराबर है, बराबर
मिलेगा, मिलेगा यार.
नहीं, बरोबर है.
बराबर है. हमको हमको भी जाने का
साढ़े पाँच सौ देंगे, साढ़े पाँच सौ देंगे, कितना देंगे बढ़ा के?
नहीं नहीं, ठीक.
वही.
होई.
नहीं, उतने में नहीं आएगा, ये साइज नहीं आएगा.
इतना ही लिया
तुम ये थोड़ा छोटा छोटा ले लो, मैं देने तीन सौ तक दे देता हूँ.
नहीं, वो छोटा नहीं, वो मो, मोटा आदमी है.
ये सब ले लो, तीन सौ तक दे देता हूँ तुमको.
नहीं नहीं,
छोटा नहीं, वो मोटा आदमी है.
ये महंगा आइटम है, ये सब रेडियम प्रिंट है. प्रिंट देखो, हाथ लगा के
अभी
प्रिंट देख लिया है.
ये देखो,
इतना लिया ना अंकल,
नहीं, इतना लिया अभी दो, अभी एक
ये सब पीस देखो. लिया तो क्या करेगा, वो सब ले लो, तीन सौ तक ले लो ना, कोई भी.
अभी एक
नहीं नहीं, वो नहीं, मेरे को
साढ़े
बराबर है.
ही नहीं नहीं नहीं
पाँच सौ देंगे, ढाई सौ तो नहीं आएगा. लेना कि छिल्ला बोलो, जमे के दे दे बस.
नहीं नहीं,
छिल्ला वो छोड़ के बोलो, जमे घा करने इतना करेगा बस, खींचतान नहीं करता मैं भी. एक बढ़ा दो. अभिजीत उनसे भी नहीं किया, तुमसे ज्यादा नहीं किया, तुमसे भी करता, तुम भी पचास और बढ़ाता, नहीं पड़ रहा है, समझ रहे हो आप? खुद सोचो मैंने सस्ते में लिया.
बराबर है.
अभी एक रेट उसका और बोलो, जमे दे दे बस. वो छोड़ के बोलो, खरीदी भी आके दे देगा बस.
कितने फाइनल आकाश?
अरे
होता तो मैं दे देता तुमको.
बीस रुपए दे एक्स्ट्रा और दो सौ अस्सी में होएगा क्या?
हवे
साढ़े तीन सौ करो
नहीं, बराबर है.
नहीं नहीं, दो सौ अस्सी बराबर है ना,
तो तीन सौ करो,
नहीं नहीं, अभी दो सौ में हमको टिकट का है, डोंबिवली जाने का पंद्रह
दो सौ अस्सी लास्ट.
दो पैसा दो, सोना आइटम दे रहा, चार सौ रुपये माल है,
रुपए है.
गेला असेल, गेला
बराबर है, इस पे ही मारता है.
दो पैसा मार.
गेला काही मग झाला तर डन झालंय सर्व.
झालंय.
ठीक है आबा.
काकाने कमी
भावाने भरपूर शॉपिंग केली.
हाँ, है ना.
तर एक आता एक कार्गो घेतलं, अं, साडे अकराशे सांगल्या, चारशे घेतलं आणि दोन तीन टी शर्ट घेतलं, पण बऱ्यापैकी भेटली आहेत. जी हवी होती तशीच भेटली आणि कलर पण बरे आहेत. तर आता बघूया, घरात जातो इच्छा चाललो, कारण संध्याकाळ झाली आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जातो घरात. तर बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे आणि चांगल्या रेटमध्ये कपडे भेटले आमका. मी काहीतरी पाच टी शर्ट घेतलं आणि बाकीच्या मित्रांनी पण घेतल्याने. तर व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. भरपूर धमाल झाला मार्केटचा.